नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक वाटी पोह्यापासुन दोसे बनवणार आहे. तर एकदम कुरकुरीत आणि चवदार असे दोसे आहेत. यासाठी मी एक वाटीभर पोहे घेतलेले आहेत. तर रोजच्या नाश्त्यात जी वापरत आहोत ती पोहे आहेत. तर मी ह्याला एक वेळेस पाणी काढून धुवून घेणार आहे आणि भिजवून ठेवायचे. तर वरचं सर्व पाणी काढून टाकायचे आणि दुसरं पाणी थोडंसं ठेवायचे किंवा नाही ठेवलं तरी चालतंय. तर असंच 10 मिनिट झाकून ठेवायचे. आता इकडे मी डोशासोबत खाण्यासाठी चटणी बनवत आहे. तर शेंगदाणे घेतलेले आहेत एक चमचा, एक चमचा खोबरं घेतलेलं आहे, डाळवं घेतलेला आहे एक चमचा, लसण पाकळ्या 2-4 घेतल्यात, चवीनुसार मीठ टाकायचे, साखर टाकायची अर्धा चमचा. तर मी इथे एक मिरची घेतलेली आहे, बारीक कट करून टाकायची याच्यामध्ये. मिरची तिखट असल्यामुळे मी एकच घेतलेली आहे. आणि थोडीशी कोथिंबीर अशा पद्धतीने एकदम बारीक करायची आणि ह्या चटणीमध्ये टाकायची आणि चटणी बनवून घ्यायची. तर इथं अर्धा लिंबू कट करून घेणार आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर बी काढून टाकायचे आणि नंतरच ह्याच्यामधला रस टाकून घ्यायचा आहे. तर लिंबाच्या ऐवजी दही पण टाकलं तर चालतंय. तर मी एकदा वाटून घेतलेली आहे, आणखीन थोडंसं पाणी टाकून वाटून घेणार आहे. तर एकदम बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर एका वाटीमध्ये काढून घ्यायची ही चटणी. फोडणीसाठी इथं मी तडका पॅन ठेवलेला आहे. तर आता एक चमचा तेल टाकायचे. तेल छान गरम झाल्यास याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर आता ही चटणीमध्ये ही फोडणी टाकून घ्यायची. चटणी तयार झालेली आहे. आता पोहे पण एकदम छान असे भिजलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची याची. 2 मोठे चमचे रवा टाकलेला आहे याच्यामध्ये. साखर टाकायची अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकायचे. साखर मी डोशाचा रंग येण्यासाठी टाकत असते डोशामध्ये. थोडंसं पाणी सुरुवातीला टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचे. आणखीन थोडंसं पाणी टाकायचे आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर मी इथं ताक टाकलेलं आहे आंबट, दही पण टाकलं तरी चालते. तर आता एकदम बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे, बघू शकता.
खाण्याचा सोडा टाकायचा आहे अर्धा चमचा छोटा. थोडंसं पाणी टाकायचे विरघळण्यासाठी आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. खाण्याचा सोडा नाही टाकला तरी चालते. तर मी आता तव्याला तेल लावून घेत आहे. ब्रशने तेल लावून घ्यायचे. आता तवा एकदम छान असा गरम झालेला आहे आणि याच्यावर एक चमचा बॅटर टाकून घ्यायचे आणि डोसा बनवून घ्यायचा आहे. तर एकदम पातळ असे डोसे तयार होतात, तर बघू शकता. तर आता मी याला झाकण ठेवणार आहे 2 मिनिट. तर आता मी झाकण काढलेलं आहे. तर अशा पद्धतीनं डोसा उलथन्यानं पलटून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूने एकदम खमंग असा भाजून घ्यायचा आहे. सर्व डोसे मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान आणि रंग पण छान आलेला आहे आणि कुरकुरीत असे डोसे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला एक मोडून दाखवणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.